कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी वेदांत परशुराम पुंड, तृतीय वर्ष, उद्यानविद्या, कृषी महाविद्यालय पुणेचा विद्यार्थी. तर हा जो प्लॉट आहे आपण बघू शकता की हा प्लॉट गोम्फ्रेना म्हणून क्रॉप आहे. हे जे ऑर्नामेंटल क्रॉप आहे हे एक्झॉटिक आहे, म्हणजे इंडियातलं हे क्रॉप नाही आहे, पण आम्ही या ठिकाणी या इंडियामध्ये ग्रो केलेलं आहे. हे क्रॉप 12ही महिने उगवू शकतं आणि याचा असा फायदा आहे की आपण शोसाठी आपण लावू शकतो. याची जे फुलं आहेत लोकांना लांबून लांबून अट्रॅक्ट करतायत. लोक शक्यतो इंडोर प्लांट म्हणून याचा जास्त उपयोग करतात. घरात जर तुम्ही इंडोर प्लांट म्हणून लावायचं ठरलं तर एवढीच अगदी छोटी हाईट त्याची असते आणि तुम्ही इंडोर प्लांट म्हणून त्याचा यूज करू शकता. आणि ज्यावेळी तुम्ही घरात याल तुम्ही त्याच्याकडे बघाल अगदी फ्रेश वाटेल तुम्हाला. तर त्याचे जे लीव्ज आहे त्याच्या लीव्जपासून आपण हर्बल टी बनवतो. त्याचे जे फुलं आहेत ते आपण बुकेमध्ये यूज करतो फिलर प्लांट म्हणून, आणि जे त्याचे फुलं अजून आपण गजऱ्यात सुद्धा यूज करतो. आणि याला जवळपास लावायचं जर ठरलं तर आपल्याकडे सीड्स असतात आणि रोपटे पण असतात, पण आम्ही याचे रोपं बाहेरून ऑर्डर केले आहेत आणि इथं लावले आहेत. आम्हाला शेतकऱ्यांना हे दाखवायचं होतं की आपण ऑर्गॅनिकली केमिकल न वापरता रेसिड्यू फ्री पद्धतीनं आपण याला ग्रो करू शकतो. सर, हे 90 दिवसाची याची सायकल आहे, म्हणजे तसं बघायला गेलं तर याला 1-2 महिन्यामध्ये फुलं येऊन जातात. याची फुलं आले का तुम्ही काढणी करू शकता आणि तुम्ही ते तसंच तसं आपलं पॉटमध्ये पण याचा तुम्ही लावू शकता प्लांट. एवढीच साईज असते सर त्याची, फार मोठं पण नाही होत आणि त्याची हाईट पण फार मोठी नाही होत. जवळपास 1.5-1 लाख रुपयापर्यंत खर्च येतो एकरी आणि तुम्हाला 2-1 लाखापर्यंत त्याला उत्पन्न मिळतं. आणि हे जर तुम्ही एकदा लावलं तर वर्षभर हे चालतं. जर तुम्ही हे काढून जरी ठेवलं हे झाड, उपटून जरी ठेवलं तर रूम टेम्परेचरला ते 9 दिवस तसंच्या तसं राहतं. आणि जर तुम्ही त्याचे फुलं वर्षभर चालू असतं आपल्याला. हे शक्यतो लोक जे टेरेस गार्डनिंग करतात किंवा इंडोर प्लांट त्यांना जास्त बेनिफिशियल आहे ॲज कम्पेअर टू कमर्शियल. तर याला उत्पन्न कमीत कमी आपल्याला एकरामागं तरी 40-50 हजाराचा प्रॉफिट आपल्याला मिळू शकतो. आणि जे मोठे मोठे फुलांचे मार्केट आहे, जसं पुण्यामध्ये गुलटेकडी असेल किंवा मुंबईचं मार्केट असेल, अशा ठिकाणी याचा विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. असे क्रॉप ग्रो करताना पहिले तुमची एक तर व्यापाऱ्यांशी पहिले ओळख पाहिजे की बाबा आम्ही असं क्रॉप ग्रो करतोय, जास्त क्वांटिटीमध्ये ग्रो करतोय, तर मग त्याला, कारण जास्त क्रॉप कसं जे विदर्भात आहे किंवा जे उत्तर महाराष्ट्रातले जे लोक आहेत त्यांना पुण्याला डायरेक्ट ते माल विकायला येऊ शकत नाही, तर ते व्यापाऱ्यांच्या थ्रू व्यापाऱ्यांना विकताना व्यापारी इकडं माल विकतात, तर त्या पद्धतीने व्यापाऱ्यांशी तुम्ही पहिले एकदा तुमचा कॉन्टॅक्ट पाहिजे. आंतरमशागती हे सगळं विद्यार्थ्यांनी केलं, याला फक्त लागवडीचा आणि जे आम्ही जे खतं वितं वापरलं त्याचा खर्च आलेला आहे. आणि तो जवळपास सर आम्ही एकरीच्या हिशोबाने काउंट केला शेतकऱ्यांसाठी 1,50,000पर्यंत याचा खर्च होतो आणि तुम्हाला 2 लाखापर्यंत याचं उत्पन्न तुम्हाला मिळतं. जवळपास 40-50 हजार रुपये तुम्ही एकरामागं प्रॉफिटमध्ये येऊ शकता.